रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या मार्गदर्शनानुसार सात कलमी योजनेअंतर्गत वडखळ पोलीस ठाणे हद्दीतील वडखळ शहरात एकूण पंच्याहत्तर सीसीटीव्ही कॅमेरे लोकसहभागातून बसवण्यात आले. यासाठी J S W company, Johnson and Johnson company, ग्रामपंचायत वडखळ, पेट्रोल पंप, बँका, mobile shop, cake shop, jewellers shop यांचे सहकार्य लाभले. वडखळ शहरात येणाऱ्या व शहरातून बाहेर जाणाऱ्या मुख्य मार्गांवर तसेच वडखळ नाका, मुख्य बाजारपेठ, रेल्वे ब्रिज, mumbai गोवा महामार्ग, कांदळेगाव ब्रिज, कारावी गाव, वाशी नाका, अलिबाग रोड, वडखळ ब्रिज, धरमतर चेक पोस्ट या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. त्याचे बॅकअप एक महिन्याचे आहे. त्यामुळे वडखळ हद्दीत येणारे वाहन, व्यक्ती यांची ओळख पटवणे शक्य होत आहे. सीसीटीव्ही कॅमेरामुळे वडखळ शहरात निर्माण झालेली जागृती, प्रचार आणि प्रसारामुळे मुलींची छेडछाड, बँक परिसरात होणारी बॅग लिफ्टिंग, हातचलाखी, बतावणीसारखे गुन्हे, चैन स्नॅचिंग, सार्वजनिक ठिकाणी मारामारीसारखे गुन्ह्यांवर गत सहा महिन्यात शंभर टक्के प्रतिबंध झाले असल्याचे प्रसाद पांढरे यांनी माहिती देताना सांगितले. सीसीटीव्हीमुळे वडखळ नागरिक, विद्यार्थी, पालक, व्यापारी, बँका, ज्वेलर्स, पेट्रोल पंप मालक यांच्यात सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यांच्याकडून वडखळ पोलीस ठाण्याच्या सीसीटीव्ही कॅमेरा कामगिरीबाबत समाधान व्यक्त होत आहे व कौतुक होत आहे.
शॉप ओनर्स असतील, बँका आहेत आणि यांच्या सहभागातून आपण हे सी सी टी व्ही कॅमेरे वडखळमध्ये येणाऱ्या सर्व मुख्य मार्गावर आणि वडखळमधून बाहेर जाणाऱ्या सर्व मुख्य मार्गावर, त्याचबरोबर अलिबागकडे जाणारा जो वडखळ ब्रिज आहे त्या ठिकाणी, कांदळपाडा ब्रिज आहे त्या ठिकाणी, वाशी नाका आहे त्या ठिकाणी, वडखळ नाका आहे त्या ठिकाणी, मुख्य बाजारपेठेमध्ये आहे, कांदळपाडा ब्रिज आहे त्या ठिकाणी, रेल्वे ब्रिज आहे, mumbai गोवा हायवे आहे, धरमतर चेकपोस्ट आहेत, ह्या सर्व ठिकाणाला आम्ही कव्हर केलेलं आहे आणि त्याचं सी सी टी व्हीचं जे बॅकअप आहे ते पोलीस स्टेशनच्या ह्या ठिकाणी पाहतो आम्ही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.